नमस्कार, तर आज आपण बिडाच्या तव्यावरती घावणे करणार आहोत. मी बिडाचा तवा नवीन आणलेला आणि त्याला जरा वापरण्यात आणून मी कांदा वगैरे खोबरं वगैरे भाजून पुन्हा त्याला तांदळाचं पीठ लावून वगैरे ठेवून दिलेलं. आता आणून त्याला एक महिनाभर झालं आहे. म्हणजे मी कधी कधी कांदा त्याच्यावर परतायची. पहिलंच आणल्या आणल्या मी पहिलं तांदळाचं पीठ लावून मी त्याला ठेवून दिलेलं सात आठ दिवसात, जेव्हा मी गणपतीसाठी गेलेली गावी त्या टायमाला. त्या त्यानंतर आल्यावरती मी त्याला व्यवस्थित स्वच्छ धुवून कांदा कधी कांदा त्याच्यावर एक दोन परतवून टा ठेवायची, पुन्हा खोबरं कधी कधी, तर असं करून वापरात तिला आणले. आणि आज मी पहिल्यांदा त्याच्यावरती घावणे करणार आहेत. पाहूया आपण कसे होत आहेत ते. चला.
तर इथे मी दोन चम्मचभर तांदळाचं पीठ घेते. तांदूळ हे मी धुवून सुकवून, जे मी कालच्या व्हिडिओमध्ये टाकलेले की मी सुकत ठेवलेले ते तांदूळ मी धुवून सुकवून पुन्हा त्यांना मी चक्कीवरती दिलेले आणि त्यांना सांगितलेलं की घावण्यांसाठी पीठ पाहिजे, तर तसे ते चरचरीत पीठ काढून देतात. म्हणजे आपले घावणे ना जास्त चिपकत नाही आणि नरमही एकदम होत नाही, एकदम कुरकुरीत होतात. आणि थोडं थोडं पाणी घेऊन त्यात टाकायचं, असं पटकन एकदम पाणी सगळंच ओतायचं नाही, म्हणजे आपल्याला अंदाज येतो की आपल्याला किती पातळ पाहिजे ते. आणि हळूहळू घेऊन असं ते फेटायचं व्यवस्थित, चांगलं एकदम क-, पातळ अशी पेस्टसारखं तयार होत नाही तोपर्यंत.
ते मच्छर आहे इथं, जा तिकडे. मच्छर आहे बघ, चावल तुला.
इथे आपला बॅटर तयार झाला आहे.
हम्म.
तर आता आपण जो आपला बी-, बिडाचा जो आपला तवा आहे तो आपण गॅसवर ठेवायचा, चांगला गरम होऊन द्यायचा, थोडंसं तेल लावायचं आणि मग हे असे पूर्ण पसरवून घ्यायचा.
बाजूला हो.
हा मी पहिलाच करते, तर तो थोडासा हे होणार, म्हणजे तुटणार, चिपकेल थोडं, कारण पहिल्यांदाच करणार आहे म्हणून.
त्याला नाही केला.
आपण पहिला ट्राय करून बघूया आणि मग जसे व्यवस्थित होतील तसे मग तुम्हाला मी दाखवते.
हम्म.
असं ताट ठेवून ते थोडं वाफवायला ठेवलं म्हणजे वरची साईडही चांगली शिजली जाते आणि आ, खाली असं लागत नाही, म्हणजे करपत नाही आपले घावणे.
हम्म.
तर त्यांना थोडंसं वाफवायचं आणि मग त्याच्यावरचं झाकण काढून तुम्ही पाहू शकता, थोडे वाफवले, थोडेसे फुगे फुगे असे वरती येतात, तर मग ते चांगले शिजतात. वर, वरूनही खालून पलटायची गरज पडत नाही, पण मी सहसा जरा आम्हाला कुरकुरीत जरा लागतं म्हणून मी जरा पलटते, म्हणजे चांगल्या दोन्ही साईडने शिकवले जातात. इथे पहा तुम्ही, पहिलाच माझा घावणा आहे पण तो थोडासा चिपकला आहे आणि तो चिपकणारच, कारण त्याच्यानंतरला खूप चांगले घावणे येतात असतात.
इकडे पाहू शकता, हा आपण पहिला इथं काढून टाकायचा. काढून चांगलं जरासं तरसवून घ्यायचं तव्याला, म्हणजे तो त्याच्यावर ने नेक्स्ट टाईम तुम्ही जेव्हा त्याच्यावर तेल अप्लाय कराल तर तो व्यवस्थित पाहिजे, क्लीन पाहिजे, तर सगळं व्यवस्थित काढून टाकायचं ते वरचं जे चिकटलेलं असेल ते. जे तुम्हाला पाठीमागे आवाज येते ते तनू त्या बाहुल्याबरोबर खेळते, त्याचा तो आवाज आहे. आणि मग इथे आपण थोडं पुन्हा तेल थोडंसं लावायचं. जास्त तेल लावायची गरज नाही पडत, एक एक चम्मचभर, छोटा चम्मचभर तेल पण खूप होतो. तर थोडंसं तेल लावून चांगलं तरसवून मग आपण पुन्हा त्याच्यावरती बॅटर टाकून पसरवून बघूया कसं छान होतं ते. ते तुम्ही पाहू शकता आपला थोडाफार म्हणजे म मगासपेक्षा थोडा वे चांगला परततोय, म्हणजे चांगला निघतोय. म्हणजे आपण नेक्स्ट टाईम जेव्हा तो पुन्हा एकदा करू तेव्हा तो व्यवस्थित होईल. तर असं थोडं थोडं घेऊन पलटायचं, थोडं तुटेलच फर्स्ट प पहिल्यांदा आपण करतो तेव्हा ते तुटतंच जरा, पण नंतरला तुम्ही जेव्हा कराल तेव्हा ते व्यवस्थित होतं. हा माझा दुसरा आहे त्यामुळे तो एका साईडने चांगला आहे, शे म्हणजे शेकला आहे, दुसऱ्या साईडने थोडं थोडं तुटलं आहे. तर आपण मग थोड्या वेळाने पुन्हा ट्राय करूया, पुन्हा त्याच्यावरती नवीन बनवूया. आता हा तिसरा आपला आहे, तर आपण पाहू शकता किती छान आला आहे आणि चांगला मस्त उरपटला. तर बघा व्यवस्थित एकदम, आणि शेकलाही चांगला आहे, कुठे करपलेला नाही आहे, एकदम व्यवस्थित जाळीदार झाला आहे आणि खूप क्रिस्पी लागतो. आम्हाला तर खूप आवडायचं, जेव्हा आम्ही शाळेत जायचो तेव्हा आम्ही घावणेच खाऊन जायचो. आता इकडे बिल्डिंगमध्ये आल्यापासून चुलीवरचे घावण्याची तर चवच वेगळी असते आणि इकडे आल्यापासून मी कधी ट्राय नव्हतं केलं गॅसवरती. म्हटलं बघूया आपण आणून पण तवा तवा आम्ही जेव्हा आता मी बाहेर गेलेलो त्यावेळी मी तो बिरड्याचा तवा घेऊन आलेली घावण्यांसाठी स्पेशल तनूसाठी, कारण तिलाही आवडतात आणि सकाळच्या नाश्त्यासाठी जरा बरे वाटतात, चटणी बरोबर, चहाबरोबर किंवा असे असेच जरी खाल्ले तरी ते चांगले लागतात. तनूला मी एक अगोदर बनवलेला तो मी दिलेला, तर ती खात होती. बघा तिची रे
कसं आहे घावणं तनू?
काय नमस्कार.
हम्म. गुड.
आम्ही करतो.
ओके, अजून पाहिजे ना?
हम्म.
ओके, आणते.
तर इथे जे बाकीचे होते ते मी घावणे करते. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.